नमस्कार मित्रांनो, सुधारित पीक विमा योजना महाराष्ट्रासाठी राबवण्यात आलेली आहे. त्याची आज म्हणजे 31 जुलै रोजी पीक विमा भरण्याची अंतिम तारीख आहे. आजपर्यंत जवळजवळ महाराष्ट्रातून 20%च्या आसपास शेतकऱ्यांनीच पीक विमा योजनेत सहभाग घेतलेला आहे. 1 रुपयात पीक विमा योजना बंद केल्यानंतर नवीन पीक विमा योजनेत फक्त पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई याच एका ट्रिगरवर उंबरठा उत्पादनाच्या आधारे नुकसान मदत मिळणार होती. त्यामुळे शेतकऱ्यांनी या योजनेकडे पाठ फिरवली आहे. त्याबरोबरच या पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी अधिकचे पैसे लागत असल्याने देखील या योजनेपासून दूर राहण्याचा निर्णय घेतलेला दिसतोय. मागील वर्षी 1 रुपयात पीक विमा योजना असताना करोडो शेतकऱ्यांनी राज्यातून पीक विमा योजनेत सहभाग घेतला होता. मात्र यावर्षी या योजनेतून महत्त्वाचे आणि चांगले ट्रिगर हे राज्य शासनाकडून काढून टाकल्यामुळे शेतकऱ्यांनी या पीक विमा योजनेबाबत उदासीनता दाखवली आहे. या योजनेत शेतकऱ्यांचा सहभाग कमी असल्यामुळे पीक विमा योजनेला मुदतवाढ देण्यात येईल का, हा खरा प्रश्न आहे. हो, तर या योजनेला खूपच अल्प प्रतिसाद मिळाल्यामुळे पीक विमा मुदतीला निश्चितच मुदतवाढ मिळेल अशी अपेक्षा आहे. पण तरी देखील मुदतवाढ देऊनही किती शेतकरी या पीक विमा योजनेत सहभागी होतात हे आता पाहण्यासारखे राहणार आहे. आजच्या शेवटच्या तारखेपर्यंत किती आकडेवारी येते आज ते उद्या समजेलच. यावरून शेतकऱ्यांनी या योजनेबाबत काय विचार केला हे लवकरच लक्षात येईल. धन्यवाद.